नमस्कार मंडळी, आज थोडंसं बोलावं असं वाटलं तुमच्याशी. विषय काही नाही आहे, नॉर्मल बोलणं आहे. काल माझ्या मामे भावाचा फोन आला होता. ॲक्च्युली तो राहतो राहत होता म्हणजे बॅरेक सिस्टममध्ये, आणि आता त्याच्या दोन मुली आहेत, त्या मोठ्या झाल्यात आणि मोठी मुलगी आता लग्नाच्या वयाची झालेली आहे. त्याच्यामुळे मुलीलासुद्धा वाटतं की आपण बॅरेक सोडून फ्लॅट सिस्टममध्ये राहायला गेलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी त्यांचा बॅरेक सिस्टममधलं घर विकलं नाही, पण त्यांनी विचार केला की आपण बॅरेकमधलं घर जे आहे आपलं ते आपण भाड्याने देऊया आणि फ्लॅटमध्ये सुद्धा भाड्याने जाऊया. जेव्हा मुलीचं लग्न वगैरे होऊन जाईल त्याच्यानंतर पुन्हा आपण आपल्या घरात येऊया. ही गोष्ट तुमच्यापर्यंत सांगायचं कारण असं आहे की फ्लॅट सिस्टममध्ये ते शिफ्ट झाले. त्यांनाही वाटलं की आपण फ्लॅटमध्ये जातोय, राहतोय मस्त, आता बॅरेकची आता कटकट नाही रोजची ती, कारण बॅरेकमध्ये म्हटलं तर थोडंसं गोंधळच असतो आजूबाजूचा परिसराचा, कोणीही केव्हाही येतं, कधीही जातं, किती वेळही बसतं, आलं की जायचं नाव घेत नाही, गप्पा टप्पा मारत बसतात. आजूबाजूला कचराही पडलेला असतो, साफसफाई तेवढ्या प्रमाणात होत नाही आणि आपण केली तर ते दुसऱ्यांना त्रास होतो की आपल्या दारात टाकल्या म्हणून, आणि दुसऱ्यांनी केली तर आपल्याला त्रास होतो की आपल्या दारात टाकल्या म्हणून. थोडंसं अशी मजा एक गॅ बॅरेकमध्ये आपली चालू असते. आता मी बोलताना तुम्हाला मजा वाटते, पण खरं तर ती म खरी मजा नसते ती. बघायला गेलं तर तो ते थोडंसं भांडण टंडन होईपर्यंतच त्या गोष्टी जातात. असो, तर ती बॅरेकमध्ये राहाय ती फ्लॅटमध्ये राहायला गेली आणि आता फ्लॅटमध्ये राहायला गेल्यानंतर माझ्या वहिनीने म्हणजे माझ्या मामा मामे भावाच्या बायकोने फोन केला आणि सांगितलं, ताई कंटाळा येतो. म्हटलं काय झालं? तर म्हणे नाही, मुलींना कंटाळा येतो. अरे पण म्हटलं झालं काय? तर नाही, मुली म्हणतात करमत नाही, कारण सगळ्यांचे दरवाजे बंद असतात, कोणी बोलायला नाही येत, फ्लॅटचे दरवाजे बंद, आम्ही कोणाकडे जाऊ शकत नाही कारण आम्ही कोणाला ओळखत नाही नवीन असल्यामुळे, आणि कोणाशी बोलायला जा तर सगळ्यांचे फ्लॅट दरवाजे बंद आहेत, तर घरातल्या घरातच बसावं लागतं. मोठी मुलगी ऑफिसला जाते, दुसरी मुलगी कॉलेजमधनं येते, ती अख्खा दिवस घरी असते, ती स्वतः काम करते. माझा भाऊ मामे भाऊ स्वतः काम करतो, जॉबला जातो, त्याच्यामुळे अख्खा दिवस बोर होतं. आणि सगळा फ्रेंड सर्कल त्या जुन्या घराच्या जवळ राहत होते, इथे कोणीच नाही आहे. तेव्हा आता आल्या मला कंटाळा, मुलांना आल्या कंटाळा. म्हटलं हे असं होणार, कारण फ्लॅट सिस्टमचे स्वतःचे आपले काही टर्म्स आहेत, बॅरेकमध्ये राहण्याची एक वेगळी मजा आहे. आपल्याला तेव्हा वाटतं की आपल्याला नको ती माणसं केव्हाही येतात आणि नको त्या वेळेला आले तर आणखीन कंटाळा येतो. आणि जर त्यावेळेला आपण एखादा चहा घेत बसलो असो आणि घेताना जर कोणी पटकन आलं तर आपण विचारतो, चहा घेणार का?
कधी कधी प्रेमाने सुद्धा होतं, पण कधी कधी तो चहा द्यायला सुद्धा आपल्याला अगदी जीवावर येतं, असं होतं. या मनातल्या गोष्टी आहेत. पण खरंच माणसं जोडावी, मग आपण कुठेही असो. आपण माणसांना पसंत करतो की नाही, माणसं आपल्याला आवडतात की नाही, की आपल्याला माणसं आवडतात की नाही, हा विषयच नाही आहे. पण माणसं का जोडावी? की जिथे कुठे राहतो, आपल्या मनासारखं आपल्याला जरी कोणी वाटलं नाही तरीसुद्धा कुठे ना कुठे ते ते ऋणानुबंध <clears throat> त्यांच्याशी आपले जोडले गेले असतात. की काही जणांशी आपला चांगला परिचय होतो, अगदी जीवापाड परिचय होतो, घरातल्यापेक्षाही जास्त त्यांच्याबरोबर आपण मग बऱ्याच गोष्टी शेअर करतो, कारण आपल्याला त्यांच्याबरोबर एक आपलेपणा वाटतो. पण तेही आपल्याला तेवढंच मानतात, तेवढंच आपल्याशी त्यांचं संबंध जोडले जातात. तर मजा कुठेही असेल, बॅरेकमध्ये असेल, फ्लॅटमध्ये असेल, बंगल्यात असेल, झोपडीत असेल, पण हे प्रत्येकाच्या दृष्टिकोनावर असतं. शेवटी तुम्ही जिकडे जाल, कारण तुम्ही शिफ्ट होता किंवा जिकडे कुठे तुम्ही तुमचं घर चेंज करता किंवा तुम्ही कुठे नवीन ठिकाणी राहायला जाता, तेव्हा आपला दृष्टिकोन, बघण्याचा दृष्टिकोन, विचार करण्याची जी क्षमता आपली आहे ती जर एक सकारात्मक असेल तर तुम्ही कुठेही असलात तर तुम्हाला ते आनंद वाटेल. कारण तो चेंज जो असतो तो तुम्ही तुमच्या स्वतःसाठी केलेला असतो, कोणी तुमच्यावर लादलेला नसतो. तेव्हा त्या चेंजसाठी आणि त्याच्यातनं मग होणाऱ्या जो काही रिझल्ट आहे त्याच्यासाठी किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काही एक स्ट्रगल पॉईंट येत असेल किंवा एक तुमचं नाराजगी होत असेल किंवा तुम्हाला तो एकटेपणा वाटत असेल किंवा तुम्हाला ते आवडत नसेल, पण जो काही केला असेल त्याला तुम्ही जेवढ्या पटकन ॲक्सेप्ट कराल आणि ॲडॅप्ट कराल, सो लाईफ is easy. मी तिला तेच म्हटलं, हा हा जो चेंज होता हा कोणी तुम्हाला फोर्स केला नव्हता की तुम्ही बॅरेकचं घर सोडा आणि तुम्ही फ्लॅटमध्ये राहायला जा. हा तुझा डिसिजन होता, तेव्हा तू तो डिसिजन घेतला आहे, तुम्ही सर्वांनी मिळून तो डिसिजन घेतला आहे. So now you need to accept it आणि तसं तुम्ही त्याच्याबरोबर राहा. And it was as simple. तेव्हा जर तुम्ही कधी कुठले काही डिसिजन घेतले असतील आणि त्या डिसिजनबरोबर आता तुम्हाला रिग्रेट होत असेल किंवा एक पश्चाताप होत असेल, तर पश्चाताप करू नका.
भले बुरे जे घडून गेले विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळा.